शासकीय गोदाममध्ये कोरोनाच्या काळात काम केलेल्याचं फरक बिल आज तगायत ह्या कामगाराला मिळालं नाही. अनेक वेळा मोर्चे काढले, आंदोलनं केले, निवेदनं दिले. ह्या स- गेंदाड काताडीचं सरकार आमचं काय ऐकायला तयार नाही. आणि गेल्याच्या नंतर तिथं आश्वासन देत आहे कामगाराला की भाई, आपके पैसे जो है तो चार दिन के अंदर मिल जाएंगे, आप काम चालू करो. हम त्याच्या विश्वास ठेवून आम्ही चार दिवस नाही, एक महिना महिना काम चालू ठेवलं. असं दोन चार वेळेस त्यानं आम्ही संप केला आणि त्यानं आश्वासन दिलं. त्या असता काय त्या आश्वासनाचं त्यानं पालन केलेलं नाही. नंतर आज मात्र कामगारामध्ये असंतोष निर्माण झाला. जोपर्यंत आमच्या खात्यात पैसे मिळत नाहीत तोपर्यंत हे कामगार काम चालू करणार नाही. राशनच्या गोदामातलं एकही कणधान्य, एक बोरीसुद्धा हे कामगार उचलणार नाहीत. पुऱ्या परभणी जिल्ह्यामधले दहाची दहा गोदाम बेमुदत संपावर उतरलेले आहेत. हे संप जोपर्यंत आमच्या खात्यात पैसे मिळत नाहीत तागायत आमच्या जीवाचं काय हो, आमचं काय व्हायचं ते हो, पण हे संप आम्ही माघार घेणार नाही. ज्या दिवशी हे सरकार आमच्या खात्यात पैसे टाकन त्याच दिवशी आम्ही संप माघार घेणार आहे. तोपर्यंत आमचा संप ठाम विश्वास आहे की आम्ही संप माघार घेणार नाही. सर्व कष्टकरी जनतेनं आज कोणालाही काम हे हमालीचं काम म्हणजे निश्चित काम आहे, सु- म्हणजे वाईट काम वाटतंय लोकांना, समाजाला, पण या कामगारांना समाजाची सेवा करण्याकरता त्या कोरोनाच्या काळात कोणी बाहेर न निघता हे अंगावर पोलीसवाल्याच्या काट्या घेऊन त्या कोरोना काळामध्ये काम केले, त्याचे आमचे वाढीव फरकाचे दाम आम्ही मागायलो. आणि आजच्याच तागायत दोन तीन वर्षापासून आम्हाला आश्वासनं जगवलेलं आहे. पण आता याच्या या सरकारला विश्वास आमचा उडालेला आहे. आम्ही एकही दाना कोणाला उचलू देणार नाहीत आणि आम्ही स्वतः अ, उतरणार नाहीत. ह्या पैकीचा ठाम आमचा निर्णय आहे. याकरता आम्ही संपावर, बेमुदत संपावर जोपर्यंत आमच्या खात्यात पैसे मिळत नाही. लाल बावट्याचा.